तर हॅलो मित्रांनो, तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे.
आणि आता रात्रीचे 1 वाजले आणि आम्ही आता चाललो आहे मरीन ड्राईव्हला. तर तुम्ही पण बघत राहा.
आणि जाम थंडी वाजते, तुम्ही बघत राहा. आणि आम्ही जाणार आहोत गाडीने.
येस.
मी 4 जण.
अजून एक गेले आहे ती कुठे गेली, कुठे गेली?
गाडीच्या वरचा अवतार इग्नोर करा.
हां, तर जरा आमचा सेटअप आहे. एक गाडी यायची आहे अजून. आणि ही लोक राऊंड मारून आले, बिल्ल्या बिल्ल्या मारून आले.
त्यांना समजावा काहीतरी.
तो ये है मेरा राईट पार्टनर आणि आज वैष्णवीची राईट पार्टनर ही आहे वेदिका आणि हा आहे शिवा. आणि हे आम्हाला सोडायला आले रस्त्यावरती.
रस्त्यावरती सोडायला कसे आले?
ठीक आहे, चलो. आणि अशा प्रकारे आमचा प्रवास पण चालू झालाय आणि मी शिवासोबत आहे. पुढे गाडी आहे ती वैशू आहे सोबत आणि वेदू आहे. आणि वैष्णवीने पहिल्यांदा पहिल्यांदा सिग्नल पाळलाय, तो ती खूप टेन्शन मध्ये आली की मी कसं कसं थांबले मी, because of Shiva. शिवामुळे तिला थांबावं लागलंय.
तर आताच आम्ही आलो आहोत डॉन बॉस्को इथे नाश्ता करायला, कारण की मरीन लाईन्सला वाटत नाही काय खायला भेटेल. तर बघा वैष्णवीने काहीतरी आणलंय, काय आणलंय बघूया. इडली वडा, वैष्णवी ते पण दाखव दाखव. नाही पण फरक आहे ना. आणि ही आहे bhatkya poriiची सेकंड ब्लॉगर, नाही मतलब मेन मेन. हां, आणि शिवा दादा तू बघ प्लीज, ब्लॉगमध्ये दादा येत नाही. मला पण द्या यार, मी काय बघत बसू का? बघा ना, मला देतच नाही. आणलं आणलं, माझ्यासाठी पण आणलं. मी खाऊन
आमची वेदिका खायला घेते. तर वेदिका, कसं वाटते तुला?
फुल सेलिब्रिटीवाली फिलिंग हा, खालून माईक देते मला. असं थोडं वरती कर. छान वाटतंय आणि मला सर्व छान वाटतं. माझा भाऊ पण बोलतो की तुला सर्व छान वाटत असतं. हे पण छान दिसायला पण मस्त वाटतंय. बस एवढंच की थंड दिलंय यार.
तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर दिया।
आम्ही थंडी घालवायला आलो आणि हे लोकांनी आम्हाला थंड दिलंय. म्हणजे थंडी लागत होती तर खायचं म्हणून गरम खायला आलं तर हे लोकांनी आम्हाला थंड दिलंय. जाऊ दे आता, मागून ऐकलं तर बोलतील अरे हमारे बारे में ऐसा बोलतीये.
ठीक आहे.
पण खातो.
हा, आता ती गप्प खाते, खाऊ द्या तिला. तर अशा प्रकारे आम्ही आता इथून निघतोय आणि आता डायरेक्ट आपण मरीन ड्राईव्हच्या इथेच भेटूया. तोपर्यंत बघत राहा.
आणि आता कॅमेरा टाकला गेला आहे.
येस. तर अशा प्रकारे आमची आता सवारी निघाली आहे. आम्ही इडली वडा पण खाल्ला, ट्राय केला डॉन बॉस्कोच्या इथे आणि आता आम्ही डायरेक्ट मरीनला जातोय. इकडनं आपण आता डायरेक्ट मरीनलाच भेटूया. हा, शिवाने जरा गाडी स्लो केली. ब्रेकर you बघा शिवा त्यांच्या इथे.
तर आताच आमची मंडळी गेली आहेत पेट्रोल भरायला आणि ही आहे येत आहे भरून. हाय करो गाईज, हाय करो.
आमचं पेट्रोल पंप भरून झालंय.
आणि आम्ही पण चार्ज झालोय नाश्ता करून. भेटूया लवकरच गाईज. आता मी माझ्या बहिणीशी जुदा होते. <laughs>
एवढं प्रेम आहे बहिणीवर.
नाही, <laughs> बाय. <laughs>
अलग आहे.
मिलते हैं marine lines, bye.
आणि हे आहे आपलं छत्रपती शिवाजी महाराज इंटरनॅशनल एअरपोर्ट आणि ते आपल्या सगळ्यांचे आराध्य दैवत म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि अशा प्रकारे आपण फायनली मरीन ड्राईव्हला पोहोचलो आहोत. तर अजून आपण जरा पुढे जातोय. तर ही आहे रात्रीची मुंबई. तरी पण भरगच्च आहे थोडीफार. इथे थांबूयात. आम्ही फायनली इथे पोहोचलोय आणि आम्ही आज जातोय आता.
त्याच्या डोळ्यात पाणी हवा लागली.
कशी हवा लागली?
डोळ्यात पाणी आलं. कोणी दुःख नाही दिलं तरी पण रडली. पण शिवादादाने दुःख दिलं.
फाईन पडली यार त्याला. लायसन दाखवला तरी पण फाईन मारली आहे त्याला. चलो कॉफी घेऊया, कॉफी. आपण या काकाकडनं कॉफी घेतोय आणि कॉफी बनवते.
<laughs> आणि ही स्नॅप मार. चार चार कॉफी. किती वाजले? 3 वाजून 20 मिनिटं झाली. तुम्ही बघताय हा व्ह्यू रात्रीचा marines आणि मुंबईमधली शांतता. भारी वाटतं एकदम. वेदिका तर फर्स्ट टाइम आले.
हो, मी फर्स्ट टाइम आले, पण खूपच छान वाटतंय. आणि तो बघा वरून सर्वांचा फेवरेट एरोप्लेन जात आहे, जो आल्यावर आपण चुपकन वरती बघतो. जरी कितीही मोठं झालं तरी आपली ती सवय जाणार नाहीये वरती बघायची, एरोप्लेन जेव्हा येईल तेव्हा.
कुछ नहीं बोल सकते, कुछ नहीं. अभी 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 हो गया अभी. आणि ही आली आमची कॉफी.
बघा, रेड कप मध्ये दिले. कप पण एकदम लाईन नुसार आहे, म्हणजे त्यांना लाईन लाईन दिले. तुम्ही बघू शकता. शिवा दादा पागल, ऐकून पागल.
<laughs> कुछ भी, मतलब कुछ भी है ना.
हे क्या था यार?
नहीं, मेरे साथ बात करेंगे तो लॉजिक छोड़ के ही बात करो, बराबर है ना?
यार, थोड़ा लॉजिक का हेल्प तो है.
मैं सब तेरे से ही सीखी हूँ यार.
वेदिका बोलली मी हिरोईन आहे.
<laughs>
आहेच मी हिरोईन. कोण नाही बोलेल सांगा, मी हिरोईनच आहे.
पण वैष्णवी काय बोलते बघ, पाणी खूप सुंदर आहे. त्या पाण्याकडे तरी बघ एकदा, पाणी किती किती सुंदर आहे.
अरे, पाण्याने माझी सुंदरता आहे ना, मतलब पाणी असं घाबरून झालं, अरे भाई वेदिका आली म्हणजे मी सुंदर कमी आहे असं.
अरे, पाणी तुझ्यापेक्षा सुंदर आहे बोलते ती.
मैं बोल रही हूँ ना, पानी को पता है वो कितना सुंदर है और मैं कितनी सुंदर है. पाणी असं बोलत वेदिका आली, आता माझी सुंदरता कमी झाली.
पण त्या पाण्याला तरी बघ.
अरे.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
अरे, ते समुद्राचे पाणी आहे.
इसको बोलते सेल्फ ऑब्सेशन. ज़्यादा इंग्लिश नहीं आता, पर जितना आता है उतना खरा आता है.
खरं आता.
हिंदी भी नहीं आता उतना.
मसाज करून घ्यायचंय.
नाही. माझी मम्मी आहे ना, माझी मम्मीने आत्ताच माझी पाठ दाबून दिली.
डोकं फोडायचं.
आत्ताच म्हणजे इथे यायच्या आधी मस्त मसाज करून दिला.
डोकं फोडायचं.
हा, डोका फोडा. आमचं डोकं फुकटच आलंय दादाला वाटतंय.
नाही, आज खूपच जास्त इंग्लिश चालतंय ना इथं.
हा बघ ना.
वाटतं मी सकाळी इंग्लिश मूवी बघितलेली.
ओव्हरव्हेल्म झालाय त्याच्यावरती. कुठला मूवी बघितलास?
नाही, मी मूवी नाही बघत.
मग काय बघतोय?
Not a movie person ना?
नाही.
मग?
काय?
काय?
रील्स बघते, मेम्स मेम्स मीम्स.
अरे कहना क्या चाहते हो?
तुम्हाला वाटेल ते बघते.
तुम्हाला जे वाटेल.
हा.
आता तुम्ही मीम्स बोलतात, त्याला जोक्स बोलतात. आता सर्वांची मनं वेगळी असतात ना, माझं मन साफ आहे.
कुछ भी।
सीधा बोल देती हूँ, मेरा मन साफ है.
यार, किती शांतता आहे. आणि तिकडे आमची शॅडो पण दिसते.
हाय बघा, आम्ही हाय करतोय.
चौघांची. येस, इथे आमची शॅडो दिसते.
पार्टी चेंज करते तुझा. इथे ट्रेन चर्चगेटला स्टेशन लागेल, दहीसरला जा.
किती भारी आहे.
मी येते आराम.
एकदा तरी रात्री नक्की मरीन्सला या, मजा येईल तुम्हाला पण.
बरोबर ना?
हा, खरंच.
भाई, तुमको जो करना है वो करो, हम जा रहे हैं भाई.
वैशू यार, वैशू वैशू किधर भी चालू हो सकती है.
तुम लोग ट्रेन का रास्ता लोग स्टेशन तरफ छोड़ देंगे.
शिवा शिवा झोपला.
इधर तो फर्श कर सकते हैं आप.
म्हणजे तो इकडच्या प्लेसची पूर्ण काय बोलतात, हा आनंद घेतो इकडच्या प्लेसचा.
आनंद. हा ना, तुझ्यामुळे फाईन पडली आम्हाला.
माझ्यामुळे?
हा, तू आली म्हणून.
अरे बाप रे, भाई, इनको घर पे छोड़ू क्या मैं?
अगले बार इसको लेके नहीं आने का. इसकी वजह से फाइन पड़ी है यार अपने.
मैं खुद नहीं आने वाली हूँ, पर ऐसा मत बोलो भाई, सामने वालों को क्या लगेगा?
क्या लगेगा? लगने दो.
ए नाही ना रे.
40,000 का फोन है, गिरा मत.
ए, ए, ए भाई, ए भाई.
पूरा एक.
अरे अरे, माइक इधर है.
माईक तो हमारे पास था.
ये
लॉल. हा, लॉली देते ना.
लो लो लो. तो आम्ही कॉफी पितो.
काय नाही, आम्हाला marine line छान वाटतंय.
करना ही नहीं.
जरी फाईन बसली तरी पण बाकीचं तर चांगलंच चालू आहे सर्व.
हाँ भाई, गरम आहे, गरम समोसा.
ठीक आहे ना.
हाँ भाई.
<laughs> हे आमच्याकडून राहून जातो, नेहमीच राहून.
आणि कोण आहे हा? म्हणजे शॉर्टली ह्याला आवडत नाही आमच्यासोबत यायला. हा जेव्हा पण आम्ही घ्यायला जातो हा विसरतो ना दादा. माईक आमचा. काय बोलशील माईक बद्दल?
काय बोलायचंच नाही.
मग आधी त्या बोलायच्या आधी माईक.
आधी बोललेलं ते सगळं वाया गेलं यार, बोलून काय फायदा नाही.
तर शिवा दादा, तुला कसं वाटत आहे वेदिका गुरव आणि ईशा खळे यांच्यासोबत मरीन लाईन्सला फिरून? घ्या माईक.
फर्स्ट टाइम आलो, चांगलं चांगलं वाटलं. मस्त आहे.
बोल की वेदिका चांगले आहे.
ईशा चांगली आहे.
वेदिकामुळे फाईन पडली.
वेदिकाची तारीफ नाहीच होऊ शकत, कारण की वेदिका ही खूपच चांगली आहे ना, मग तिचं शब्दांमध्ये हे नाही होऊ शकत.
हे चांगली वगैरे काय नाही, तुझ्यामुळे फाईन पडली मला.
नाही नाही, मी ह्याच्या मागे पण नाही बसलेली, म्हणजे गाडीच्या मागे.